गावरान नाईन्टीवर येणारी बातमी तुमच्या घरचे न पाहू नये याची तुम्ही पुरी काळजी घ्या. त्या हेलिकॉप्टर सहाय्य हो हा.
तर रामराम मंडळी, परतवाडाकर, तुमच्या सर्वांसाठी हा एक संदेश आहे आणि खास म्हणजे आपल्या जवान मित्रांसाठी आहे. आपल्या <clears throat> परतवाड्यात माहीतच आहे, सर्वात जास्त आपल्या विदर्भात म्हणजे आपल्या अमरावती जिल्ह्यात, आपल्या विदर्भातही म्हटलं तर चालते, गावरान नाईन्टी सध्या सुपरफास्ट न्यूज चॅनल आहे. आणि ग्रा गावरान नाईन्टीचे जे प्रतिनिधी आहेत प्रवीणदादा तायडे यांनी क्रिएटर कट्टा प्रोग्राम होता आयोजित केलेला होता आपल्या परतवाड्यात पहिल्यांदा. तर तिथं त्यांना आयोजित केलेलं होतं, बोलावलं होतं पाहुणे म्हणून. तर त्यांनी खूप चांगला संदेश आपल्या युवा पिढींना म्हणजे आपल्या जे जवान पोट्टे आहेत, पोरी पोरं यांना दिलेला आहे. कारण जे काही घडत आहे ना आज, ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्याच्या कारण खूप जास्त युवा आपण स्वतः आहे कुठंतरी आपण गाड्या चालवण्याची जे हे आहेत आडधूळ गाड्या चालवतो ना आणि आपल्याच भोवती येते. पण त्याच्या मागं आपण हा विचार करत नाही, आपल्या मागं मुलं आहेत, मुली आहे, आई आहे, फॅमिली आहे, हा कोणीच विचार करत नाही. आणि याचा लाखातला एक शब्द प्रवीणदादा तायडे बोलले आहेत, ते खूप चांगलं म्हणजे एकदम मनाला झोंबलं आपल्या आणि खूप चांगलं वाटलं ते जे त्याचं बोलणं एकदम रिअलिटीमध्ये बोलले. तर मंडळी, हा त्याचा व्हिडिओ ऐकून घ्या, खूप जोरदार बोलले आहेत दादा.
शुभेच्छा देतो की त्यानं पहिल्यांदा आपल्या परतवाड्यासारख्या शहरात हा कार्यक्रम ठेवला. मी काही या ठिकाणी काही आपल्याला काही जास्त वेळ बोलता येत नाही, बोलता येते फक्त कॅमेऱ्यापुढेच बोलता येते. आता लय जण दादाने विचारलं की बाबा दादा गावरान नाईन्टी किती जण पाहतात, लय जणांनी पाहिलं नसेल, पण गावरान नाईन्टीवर येणारी बातमी तुमच्या घरचे न पाहू नये याची तुम्ही पुरी काळजी घ्या. कारण रोजच्या कारकिर्दीत इतके जण रोडवर मरून राहिले, तुम्हाला असं वाटतं तुमच्याजवळ गाड्या आहेत का हेलिकॉप्टर सहाय्य हो हा. तुमची बातमी तुमच्या माय बापाला माहित नाही, म्हणजे त्या गावरान नाईन्टीवर पाहायचं काम नाही पडली पाहिजे याची पुरेपूर काळजी घ्या. एका सेकंदात माणूस मरते. गेल्या सात आठ महिन्यात जवळपास आपल्या अचलपूर परतवाडाच्या अंजनगाव सुर्जी रोडवर चोवीस जण मेले. जवळचे जवळचे लोक उचलून टाकले, चेहरा ओळखू एवढी खराब कंडिशन होते. गाड्या तुमच्याजवळ असतील, साऱ्याच लोकांजवळ आहेत, त्याच्यानं काळजी असं घ्या की गाड्या चालवताना तरी माणुसकीनं गाड्या चालवा. इकडे तुम्ही बाजिंदेपणा काही करा ना, काहीच फरक पडत नाही. पण तुम्ही त्या गाड्या त्या रोडवर चालवल्या आणि त्या गाड्या का पालथ्या झाल्या की नाही तर घरचेही विचार करते की आपलं आहे का नाही होय. ते क्रिएटर कट्ट्या टीमले खूप खूप शुभेच्छा देतो आणि जरा काळजी घ्या. हा, घरचे लोक वाट पाहतात. एक तर जुन्या काळात कसं होतं, एका एकाला पाच पाच सहा सहा लेकरं होते. आता चहा माय बी टेस्ट बीबी करू करू एक दोनच लेकरं होऊन राहिले. हा, त्याच्यानं काळजी घ्या, आपले घरचे आपली वाट पाहतात. आणि दुसरी गोष्ट, गावरान नाईन्टीवर तुमची बातमी येऊन याची पुरी काळजी घ्या.
मी गावरान नाईन्टीवर बातमी टाकायला कोणाचं टेन्शन घेत नाही आणि विशेषतः रोडची बातमी तर बिलकुल नका येऊ देऊ, हे मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि आव्हानही करतो, सूचना करतो. आणि आयोजकांनी संधी दिली आणि मा एवढा मोठा सत्कार केला, काय राजू आपल्याला कोण करते हो सत्कार? आपण खेळापाळातले लोक, खेळापाळातले कपडे घालून येतो. आजकाल कसं आहे, चांगले चटकपटक कपडे घालून येणाऱ्या लोकांची भल्ली इज्जत आहे. खेळापाळातले आपण लोक पडलो. आयोजकांचे मला चान्स दिला, तुमच्या पुऱ्या पुऱ्या टीमला खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा आणि खूप चांगलं आयोजन केलं. Thank you.
Thank you, thank you so.
Praveen दादा, खूप खूप धन्यवाद. तुम्ही लाखातलं एक बोलले आणि तुमचा जो हा संदेश आहे ना, हा जवान पोट्ट्यानं कुठेतरी मनावर घेतला पाहिजे. आणि मंडळी, होणी तर अटल आहे, हे का कधी होऊ शकते, पण त्या कुठेतरी आपण त्याच्यावर थोडासा विचार करून काहीतरी केलं ना, तर त्या होणीचा थोडासा आपण टाळू शकतो. थोडासा विचार करा आणि ज्याच्यावर हे बितली ना, हे जे असं ॲक्सिडेंट म्हणा, हे काही घटना झाल्या ज्याच्यावर बितली आहे त्याच्या हाल जाऊन पहा काय झाले आहेत. कोणी नाही आहे, काहीच राहिलं नाही. तर मंडळी, थोडासा विचार करून पोट्टे तुम्हाला सांगतो, गाड्या चालवा जराशे. काही गोष्टी आपल्या हाती आहेत, शेवटी लिखित आहे, पण थोडासा विचार करा. प्रवीण दादा, तुमचा खूप खूप धन्यवाद. तर जय शिवराय मंडळी.